उंबरठा पूजन करून घेतलं. चला. जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती तव विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. श्रावण येताचे आणू प्रतिमा, गृहात स्थापोनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षदा घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. आज आहे तिसरा जीवतिकेचा पूजन ना?
हो.
हो ना, आज जरा जीवतिकाचं तिसरं पूजन. तर आपली रोजची तर शुक्रवारची आई माझ्या संतोषी मातेची पूजा, माझ्या महालक्ष्मीची पूजा, माझ्या सर्व देवांची तर पूजा असतेच असते. पण आज मग प्रामुख्याने श्रावणामध्ये ही जरा जीवतिकाचं पूजन झालं. माझं सगळं जे उंबरठा पूजन होतं, उंबरठा पूजन करून घेतलं. उंबरठा पूजन झाल्यानंतर मग आईची सगळी सेवा करून मग आरती करून घेतली. आता नैवेद्य करायला घेऊ. जय अंबे.
जय अंबे.
जय अंबे जय अंबे जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना.
आनंदी राहा, आरोग्यपूर्ण राहा.
आई जरा जीवतिकाकडे प्रार्थना, आमच्या मुलांचं रक्षण कर, त्यांचं संरक्षण कर आणि आमच्या पाठीशी अशीच राहा, माझ्या मुलाबाळांना सुखी ठेव. जरा जीवतिकाची ओटीचं ठेवलं आणि जरा जीवतिकाला हळदी कुंकू वाहून अक्षदा वाहिल्या आणि मग नैवेद्य ठेवलाय चण्याचा आणि पेढ्यांचा पण नैवेद्य ठेवलाय. हां, आणि मग अशी आमची साधी भोळी सेवा आई तू मान्य करून घे, हे तुझ्या चरणी प्रार्थना. माये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कौमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोस्तुते.
श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते । जगस्थिते जगन्मातर्महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते।